आता बापा का हो गंगा आणि सुशीला कुठे निघाले हो माय, कुठे चालले? कुठं नाही व शांताबाई, ते गट भेटवायला म्हणते, गटाच्या मीटिंगला चाललो होतो ना. आता मागच्या बाईनं चाळीस चाळीस हजार उचलला म्हणते, तर आता म्हणते ज्यांना ज्यांना बरोबर भरला की नाही त्याचे नाव काढवले म्हणते साहेब. जे ज्यांना ज्यांना बरोबर भरला तरी आता डायरेक्ट दुप्पट गट अस्सी हजाराचा गट भेटवला म्हणते शांताबाई. तोच पाहायला चाललो माय आम्ही. झाले आमच्या आखरी आखरी किस्ता भरले आम्ही. आता पाहतो म्हटलं उचलून घेतो अस्सी हजाराचा गट, काही काम होते की नाही बाई शांताबाई, अस्सी हजार काय होत नाही. हो ना माय, मी बी मी पुरा भरला बाई ना गट. हां अस्सी हजार रुपये भेटतात मला आता. पाहतो साहेबांना बोलावलं असं आम्हाला, काय हालचाल आहे पाहून येतो म्हटलं. हो माय बरं आहे बाई. हां नवीन वर्ष लागलं तुम्हाला लाभदायी आहे वाटते बापा. हां अस्सी अस्सी हजार रुपये भेटू राहिले गटातून तुम्हाला, मस्त आहे माहिती तुम्हाला नवीन वर्ष. मग आता काय तर नवीन वर्ष बा माय शांताबाई, आपलं थोडं नवीन वर्ष आहे माय, आपलं नवीन वर्ष तर गुढीपाडवायला असते. हां हे काय आता जे आता कॅलेंडर वापरतो आपण त्याच्यानुसार आहे आपलं नवीन वर्ष गुढीपाडवा, गुढीपाडवाले. हो हो माय ते तर बरोबर आहे, पण आता ते कसं आता सगळे म्हणतात नाही नवीन वर्ष नवीन वर्ष, तर आपण म्हणतो नवीन वर्ष. हो बेना शांताबाई तेही बरोबर आहे, हे की नाही? तू कुठे चालली होती शांताबाई? आता भाजीला काहीच नाही माय. होरी म्हटलं तर सुनबाई म्हणे रश्मी म्हणे आई तुम्ही एक काम करा म्हणे, आता सोयाबीनच्या वड्या घ्यायला चालली बाई ना मी, आता भाजीला काही सापडलं नाही टायमावर, तर आज म्हटलं सोयाबीनचा भात बनवतो. हां सोयाबीनची खिचडी मस्त, सोयाबीन त्यात गाजर गिजर टाकून मस्त पुलाव बनवतो म्हणे व्हेजिटेबलचा, आणि त्याच्यामध्ये म्हणे सोयाबीनच्या वड्या, टेन्शनच नाही. आणि गोल्याला लय आवडते सोयाबीनचा भात, माया माझ्या गोल्याला तर लय आवडते बाई. मग मी म्हटलं बरं आहे बापा, आहे की नाही, टेन्शन नाही भाजी पोळी करायचं. मग आज सोयाबीनचा भातच खाऊ. हां खिचडी मस्त सोयाबीनची मस्त लागते एक नंबर, मुगाची डाळगी टाकून. हो हो शांताबाई त्यात मस्त मोठे मोठे दोन टमाटे टाक चिरून, असं लागते टेस्ट एक नंबर. बाया तेवढं लखलख करायला शांताबाई गट भेटायले आम्हाला भेटला पाहिजे. हां पण कसं मी आता म्हटलं बाबा इले म्हटलं रुक्माले म्हटलं बिलकुल म्हटलं तर इले नको देऊ. हां पुष्पाबाईला देऊच नको म्हटलं गट, एक नंबर बदमाश आहे पुष्पा. हां किती तंग आणलं पाहिजे ना, लहान तंग आणलं आपल्याला. हो हो बाई माया गटात होती हणण्यास आणलं पाहिजे ना. हां चार चार पाच पाच किस्ता आपण भरल्या, आता गट संपला तो तिला साहेबा मा उभे नका करू. मी तर हुबळले दारात उभी नाही करत, दारात उभी नाही करत माया, येऊ तर दे फक्त दिले माझ्या दारात नाही.
अरे कुठले कसं गंगा उभी आले का इथं? इकून नाही जात बुवा, इकून जाईन ना मी तर दहा प्रश्न विचारीन मले. मला जायचं राणीच्या भेटीले, इकून काय जायला पुरत नाही बा. हे आज अं, काय करू, जाऊ का नाही राणीच्या घरी लेकाचं असं वाटू राहिलं. नाही नाही माझ्या फोन नाही उचलली ते ते राग आला वाटते कायचा, जा लागेन राणीले म्हणवायले, नाही तर अजून बाबा फाम फाम करीन मले, बोलीन नाही माझ्या संग. राणी संग बोललं नाही तर गमत नाही बा मले. काय करू आता? हां जाऊ का नाही इकून? नाही नाही इकून नाही जात बुवा, फालतू लपडत पडून जाईल. म्हणजे इकूनच काऊन चालले तुम्ही? तिला माहिती आहे राणीच्या घराचा रस्ता इकूनच आहे, आणि तिच्या घरी चालले का? अजून गंगा मा मागा लागेन, पुरत नाही इकून जायले, रस्ता काढतो मी. हां तीन तीन बाया उभ्या तिथे ह्या. हां तर शांता वहिनी, हां सुशीला वहिनी, दहा प्रश्न विचारतील अजून त्यात मले. नाही नाही मनोहर, समजदारीची गोष्ट हेच आहे, तू इकून कल्टी मार, इकून कन्नी मारून निघून जाय.
आता माई गंगा भाऊजी इथपर्यंत आले बाई, इथून पाहिलं आपल्याला, इकडून कन्नी मारून अशी कल्टी मारून चालले गेले. आता माई माझ्या घरचा माणूस का वा? नाही ना वशांताबाई, दुसरं कोणी असेल ना माय, दुसरं कोणी असेल, माझ्या घरचा माणूस नशीन ते. हं? मी उभी असताना इकडून समोरून गेलेच असतं आपले. सांगो माय, आता काय राहत आहे का बाई? त्या माणसाला ओळखत नाही का मी भाऊजीले? हां, आता किती वर्षापासून पाहू राहिली, त्या घरचा माणूस होता ना हो माय गंगा तो. आई माय दिसत नाही राहिलं कोणी शांताबाई इकडं. घेव माय नवऱ्याची एडी. हं आवा आता मी पाहिला ना नवरा गेला इथं होता ना उभा, हे आपल्याला पाहिलं काही विचार करायला तर असा आणि निघून गेला कल्टी मारून तिकून. मी काय खोटी पुरवली का? आई माय कसा आहे माणूस आहे, कसं आहे गेलं वापिस काय माहीत, काय मनात फिरलं तर पाहायला लागेल माझ्या घरी जाऊन. हां काय म्हणून राहिलं तर हे कल्टी कशी काय मारली पण या माणसानं. जाऊ दे ना माय गंगा, एवढी काय पंचायत करतो, जाऊ दे ना. हां आला असेल भाऊजी आले असते इथपर्यंत, काय दुसरं काय वाटवलं असेल, चालले गेले असेल तिकडून रस्ता पाहून. असं कसं असं कसं गेलं असेल? हां इथं मी उभी असताना मला आवाज देते एखादा, काय गंगा काय करू राहिली काय नाही, असे कल्टी कशी काय मारली? थांब थांब थांब, याची खबर काढते या माणसाची. पहिले चाल गटावाला साहेबाला भेटू, पहिले पैसे भेटते का ते पाहतो पहिले, पहिले पैशाचं काम मग नवऱ्याचं काम. मी तेच म्हणून राहिली गंगा, चाल लवकर चाल ना मग शांताबाई. हां चाल ना आमच्या संग गटाचे साहेब आले, तूही बाई गटाचं. नाही नाही माय तुम्हीच जा, मला नाही पाहिजे बाई गट, पहिले उचलेला माय गट, मी जातो सोयाबीनच्या वड्या घ्यायला चालली दुकानात मी. चल माय मग आम्ही जातो, चाल हो गंगा.
बायकोनं तिच्या माईबापाच्या घरून पैसा काय आणला थोडासा, तर पा नवऱ्याला नोकर समजते. पार्वती किती हिडगावली, मायाकून कामं करून घेऊन राहिली. हम्म, आता मला सगळे घरचे कामं करायला लावली, पोचा मारा, हे मारा, ते मारा. सयाचं माझ्या काम बंद झालं ना. हा पैसा झाला खतम. आता काय करू, मजबुरीने करायला लागू राहिलं. दाखवलंच तर म्या पार्वतीले.
हा पिंकीचे बाबा हे मागून पुसत आणा ना, का समोर समोरच पुस राहिले फक्त? काय ना कसं दिसते पांढरं पांढरं, काय समोर मागचं राहिलं समोर समोरचं करत चालले तुम्ही.
आता पार्वती मला काय आदत आहे का हो घरचे कामं करायची?
मग काय होते, दोन कामं केले तर? हां दोन कामं केले तर काय होते? बायकोला तेवढा सपोर्ट करायला पाहिजे माणसाच्या जातीनं, त्याला म्हणतात माणूस. हां असं नसते काही की सगळे कामं बाईनंच ठेका उचलेला आहे करायचा आहे, बायकोची थोडी मदत करायला लागते.
हेडगावलेले एक नंबरची हेडगायल.
काय म्हणून राहिले वा, काय म्हणून राहिले जोराने म्हणा बरं थोडेसे.
हा काही नाही ना व, मी म्हणून राहिलो तर पार्वती तू बँकेत गेली नाही, मॅसेज आला नाही का? हा पाठवले नाही का त्या बाबानं पैसे? देणार होते ना ते आपल्याला? हा देणार होते ना पैसे?
बाबा म्हणून राहिले उद्या पाठवतो म्हणे बा पैसे. हां उद्या पाठवतो म्हणे, त्यांना भेटले नाही अजून पैसे. हां तर देतो म्हणे, पण उद्या येतील म्हणे पैसे, नाही तर मग आताच बारा वाजे लोक टाकून देतो म्हणे. हां त्यांना भेटवले पैसे तिकून तिकून भेटले की मला देतात ते.
काय एवढे तरसू तरसू देऊ राहिले पैसे, काय आम्हाला काय फुकट देऊ राहिले का? वापिस करू ना आपण.
त्यांच्यावर काय जबरदस्ती नाही आहे तुमची. हां मी म्हटलं म्हणून देऊ राहिले तेवढे, वापिस तर तुम्हाला काय तुमच्या बापाला द्यायला लागेल, वापिस द्याच लागेल मग बापाचे पैसे. पण आता तुम्हाला गरज आहे तर आता देऊ राहिले ना.
मा बापाचे तर तुम्ही पैसे दिले नाही ना? हा तुमची म्हटलं चड्डीन चड्डी इकून टाकीन, कपडे इकून टाकीन, गाडी इकून टाकीन, हा काही इकीन सगळं तुमचं मी, तरी मा बापाचे पैसे द्यायला लागेल तुम्हाला.
देतो हो बाई, देतो ना, एवढू नको उडू ना बापावर.
चला मग सडसड कामं करा, हा पटकन एवढं पुसून काढा, मग जेवण स्वयंपाकी बनवायचं आहे आपल्याला, मिळून बनवू आज नवरा बायको स्वयंपाक.
बरं बरं बाई, तू जाऊन ते बँकेत नाही आले असतील ना पाय ना, साडे अकरा वाजू राहिले तर बाबाले म्हणा लवकर पाठवा म्हणा बुवा, अर्जंट काम आहे आम्हाला, लय कर्ज बदल झालो आम्ही, एवढं काम झालं ना म्हणा बुवा आमचं, आम्ही तुमचे पैसे देऊन टाकू.
बरं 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 जातो ना मी, चालली आता बँकेतच चालली बापा मी. हा तुम्ही भाजीपाला आणून ठेवा, भाजीपाला तोडून ठेवा, एवढा पोचा चांगला चांगला ना मारा, असं बरोबर नका मारू.
बरं बरं मालकीनबाई, बरं बरं, तुम्ही जसं म्हणसान तसं मारतो पोछा, डबल मारतो, त्यात काय आहे.
बरं बरं हे चालेल, चला एवढा पोचा मारून ठेवा, मी येतो.
काय भारी आहे रे वा. हा बायको जुनं पैसे घेणं म्हणजे जीवाचा संताप. चल गोपाल कर पटपट, भाजीपाला आणायचा आहे, तोडायचाही आहे. राणी पैसे दिलते ना मी तुले, पैसे दिलते ना, तर जमा काही केलेच नाही का त्यातले? आता लग्नात जायचं आहे म्हणतो तू, हे घ्यायचं आहे ते घ्यायचं आहे, आता तुला पैसे कुठून देऊ मी? हा जेवढे मी कमावतो तेवढे आणून देतो ना. हा बाहेर गावले जातो कामाले, तिकडून आणून देतो तुले पैसे. मग तू एवढ्या पैशाचं करतो काय, करतो काय तू एवढ्या पैशाचं?
खाऊन घेतो मी पैसे, खाऊन घेत असतो मी सगळे पैसे ते. हा घरात काही लागत नाही का? काय काय लागते तुम्हाला काय माहित आहे? हा भाद्रात तोंडाचे हो.
काय काय लागते म्हणजे काय काय लागते? तू एकटीच आहे व, हा, एकटीच राहतं ना. मी काय इथं गावात जेव्हा कामाला असतो ते डबा गिबा लागते, दिवसभर तर घरी नसतोच मी. चाय पाणी सगळं बाहेर असते माझं, बाहेर गावले गेले की तिकडे जेवतो मी सगळं, हा ढाब्या गिब्यावर. हा, तू एकटीच तर असतं, मग तू करतो काय पैशाचं? हां पैशाचं करतो काय? मला वाटतं जमा केले असतील. किती आहेत म्हणतो तू पैसे? दीड हजार रुपये. हा, एवढे पैसे गेले कुठे?
हे पहा मायावर चिल्लावू नका, हा मायावर चिल्लावू नका. माय माय बाप्पा नशीब पडलं तुमच्या पदरीमध्ये लावून दिलं, उलचक पैशात माझी जिंदगी काढत नाही पप्पा. हा सांगून देईल बाप्पा तुम्हाला मी पहिलेच. हा हवाज काय करू नका माझ्या संग. दीड हजार रुपये तरी उरून ठेवले मी. हा आता मला सटकन मध्ये माझ्या नातेवाईकाचं लग्न आहे, त्यात मला अहीर पाहिजे, अंगण पाहिजे, सगळं घेऊन पाहिजे मला. हा मग नवरा काय कामाचा, काय कामाचे आहे तुम्ही? हा पाच हजार रुपये पाहिजे म्हणजे पाहिजे. तिकडे काही करा तुमची, काही कुठेही जा, काही करा, मला सांगू नका ते, समजलं ना तुम्ही मला? हं? मला काय काय समजू राहील तुम्ही? मला काय लागत नाही, लाली लिपस्टिक काही लागत नाही मला. मी काय दुसऱ्या बायांसारखी दिसतो का तुम्हाला? अशी सांगून ऐरी गैरी नत्तू खेरी, बॉडी लोशन लागते, लिपस्टिक लागते, काजळ लागते, सगळं लागते मला. हा तुम्ही पाहून नाही केलं का मला? हा माझ्या नोकऱ्या किती आहेत तर
मग पाहायचा एखादा लखपती नवरा करती, मला काय केलं मग? आई बापान दिलं काय मला तुले?
मला नाही माहिती, मामा बाप्पा जाऊन विचारा.
राणी आता आगाऊच्या गोष्टी नको करू तू माझ्या संग, जास्त आगाऊची बोलतो तुले. कधी हिसाब नाही विचारत, काही नाही विचारत. हा तू डोक्यावर बसवली मग माया.
हिसाब कायचा तर तीन कवडीचा हिसाब असते का? तीनशे रुपये रोज आणता कमावून देतात ते, एवढा तीर मारता का? माणसं म्हटलं पंधराशे पंधराशे रुपये देतात गावात जाऊन पा. माणसं म्हटलं पंधराशे पंधराशे रुपये रोज आहे बाय, काही माणसं आणून देतात बायांले हजार रुपये, पंधराशे रुपये, सातशे रुपये. ते इनमिन तीनशे टिकल्या देता मग हातात नाही. आणि कोणते मोठे हुकूम चालू आहे. मी हाच नावानच राणी हो मी. हा राणीच हो मग मी. नशीब पडलं तुमच्यासारखा माणूस म्हणा नशिबात पडलं. हे नाही तर एखाद्या मायबापानं पाहून चांगलं दिलं असतं तर पुरलं असतं. हा तुम्हाला दिलं हातमजुरी आलेले, हातमजुराच्या लायकीचे हो का मी?
हो मग एखादा धन्ना सेट पाहायचा होता माझ्या बापानं, मला काय दिली मग अशी नकली बायको उरली नाही मला त्यासारखी बायको करायला.
मला नाही पुरला तुमच्यासारखा नवरा करायला.
हां भाई म्हटलं तीनशे रुपये देतो का? तीनशे कम झाले का? हा त्यात लागतोच किती बा, दोघं जण तर आपण. हा दोन दोघाचं पोट आहे आणि त्यात काय आहे? हा काय होते उरवाले पैसे? हा, सगळं मेकअप लाली पावडरमध्ये गमावतो तू. आता मला मागू राहिले टायमावर पैसे.
मग नाही तर काय दुसरा नवरा पाहू काय आता? दुसरा नवरा करू काय एखादा पैशासाठी? तसे ढोंगरे शिकवले नाही मला मा माय बापानं. हा समजलं ना? असे लोफर नाही हो मी, लोफर असते ना तर बिल्डिंग बांधली असती मी.
राणी.
आता माय काय घोर झाला हो माय. ह्या माणसाचं काय काम होतं बाई? नाही आताच यायचं, इतक्या दिवसापासून आला नाही. आज माझा नवरा घरी आणि आजच या माणसाला यायचं होतं. अकात झाला बाई आता काय होते आणि काय नाही, काय म्हणते काय होता नवरा आता त्याले.
का हो हो मनोहरराव माझ्या घरी काय आले? राणी माझ्या बायकोला कोण म्हणून आले? अंदर कसे आले तुम्ही? हां तुम्हाला माहित नाही का दरवाजा पहिले वाजून अंदर यायला लागते? हां कसे काय आले माझ्या घराच्या अंदर तुम्ही कसे काय आले? अरे बापरे, कुठून फसलो रे बाबा मी. हिचा नवरा तर घरीच आले का? मला वाटलं कोणीच नाही करत आहे. मग डायरेक्ट राणी म्हटलं फसलो का काय म्हणू आता. म्हणावं काही म्हणले का? आता गेलो मी बऱ्याच्या भावात गेलो. काय म्हणते तिचा नवरा काय माहीत. काय कसं काय आला मग घरात तू? हां काय आहे बाबा तुझं? कसं काय आला तू? मी कसं कसं काय आलो? अं,
फसलं माय का आता कायच म्हणू बाई, मला सुचून राहिलं काही. राणी सोच, राणी सोच लवकर काही ना काही, नाही तर फालतूचा बाई तमाशा होऊन जाईन मला. हा तीच नामना होईन. हा माणूस घरात आला तो ह्या माणसाला काय काम आहे? ए, अजून तोंड दिसतं नाही, पाच दिवस झाले. आज काय आला काय मी रोग आला यायले मनोहर रे, काय आला काय मी आता काय करू काय करू राणी, लवकर काहीतरी सोच माय. हा, लवकर चालो राणी, लवकर तरी विचार कर ना काय म्हणायचं आहे तर. <laughs> मनोहरजी ते हे काय झालं मग गटा गटाचं? मग भे- भेटवायला म्हणेन गट तुम्ही अं, पाठवलं वाटते गंगा गंगाबाईने पाठवलं वाटते तुम्हाला माझ्या घरी गटाचं विचार आले.
अरे हो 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 बा, अरे मले अं, गटाचं विचारायला बटावलं ब- ब- म्हटलं माझ्या बायकोनं पाठवलं, हा गंगाबाईनं पाठवलं म्हणले की राणीने बदलून आणा म्हणे बुवा. हा ग ग- गटा साहेबांनी गट भेटू राहिला.
हां हां तेच गोष्ट आहे ना. हा वा, गटाचे ग- ग- गटाला बलायला आले ते मले. काही बोलता का घरी लोक आलेले? काही येतील नाही का लोक? हा त्यांना आवाज दिला फक्त राणी म्हटलं, अजून काही गलत म्हटलं का? हो मॅट तोंडाचे हो, खाली त्या माणसाला बोलू राहिले ते गटाचं सांगायला आले ना ते आपल्याला. म्हणून राव गटाचं सांगायला आले बापा, पहिलेच पैसे जरूरत आहे काय घरी आलेल्या गटाचे पैसे येऊ राहिले घरी तर काय मधात काळ्या करू राहिले तुम्ही? भेटेन नाही ना, लग्न आहे मला जायचं आहे, मला पाच हजार कोणते हालतीत पाहिजे.
बरं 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 असं आहे का? गटासाठी आले का तुम्ही? तेच म्हटलं बुवा तुम्ही दिसले नाही काही, अचानक आले. मला काय घेऊन हो राजू हो, तुमच्या घरी काय येऊ मी? मला माझ्या बायकोनं पाठवलं गंगानं. म्हणे ग- राणीनं म्हटलं होतं म्हणे बा गट घ्यायचा आहे, अं, काम आहे म्हणे अर्जंट, तर ग- ग- गटाचं सांगायला आलो मी. मी काय लिहू बापा, मला काय करावं लागते, माय काही ओळख पळख नाही बा, आमच्या घरी काय लिहू मी?
हो ना बाबा, मनोहरराव तर पहिल्यांदा आपल्या घरी आले बापा. या या बसा बसा ना.
हो हो या या बसा ना बसा. चाय गी करायला लावू का राणीने? राणी चाय गी कर बरं. राणी जाय अं, दोन कप चाय घेऊन ये. जमजन बा आपलं गटात गट भेटेन तर कसं आहे लग्नात जायला पैसे होऊन जातील.
मग नाही तर काय बापा, आणि त्या माणसाला बोलू राहिले तुम्ही. अं, मनोहरजी बसा तुम्ही, मी आणतो दोन कप चाय.
वाचलो रे बा राणीनं वाचवलं बा. आम्हाला कसं थोडं पैशाचं काम होतं आता. हा जसं लग्न आहे तर पाच एक हजार पाहिजे होते, तर गट भेटवायला म्हणते ना हा, ब- पंधरा हजाराचा. हो हो काही माहीत नाही बा राजू एवढं मध्ये, पण मला एवढं सांगितलं गटाचे साहेब आहे, मिटिंग आहे म्हणे गटाची, तर राणीला सांगून द्या म्हणे एक बार. बस ते आवाज द्यायला आलो तो आता बाया येणं घेणं चालू आहे, तर त्या कारणानं आलो बा मी.
बरं बरं, धन्यवाद धन्यवाद. गट गट घेऊन राहिले बा तुमची बायको आम्हाला गंगाबाई. लय लय धन्यवाद. बसा बसा, चाय आणता आणते रांधी, बसा.